गेल्या दोन दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि याच पावसामुळे अनेक नद्यांना पूर आला आहे. हिरापूरमधून वाहणारी सिंदफणा नदी आहे, ही सध्या दुथडी भरून वाहते आणि याच नदीला आलेल्या पुरामुळं या नदीनं आपलं पात्र बदललं आहे. तब्बल एक किलोमीटरपर्यंत या नदीचं पाणी इतर जे काही शेती आहे, शेत परिसर आहे त्या ठिकाणी पोहोचल्याचं पाहायला मिळतं. मी तुम्हाला दाखवतोय या ठिकाणी हा जो ऊसाचं शेत आहे, याच ऊसाच्या शेतापासून या बाजूला जर आपण पाहिलं तर एक किलोमीटर अंतरापर्यंत ही सिंदफणा नदी वाहते. मात्र या सिंदफणा नदीनं पुरामुळं आपलं पात्र बदललं आणि या नदीचं पाणी आता एक किलोमीटर अंतरापर्यंत आलेलं आहे. यामध्ये ऊस असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, यासह फळबागांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. तर दुसरीकडे आपण पाहू शकतो हा राष्ट्रीय महामार्ग आहे धुळे सोलापूर. याच पुराचं पाणी आता या राष्ट्रीय महामार्गाला देखील लागलेलं आहे. हिरापूरपासून काही अंतरावर असलेला इटकूर फाटा आहे आणि याच इटकूर फाट्याजवळ एक छोटा पूल आहे. या छोट्या पुलाला या पुराचं पाणी लागलं आहे आणि या रस्त्यावर हे सगळं पाणी आपण पाहतो, या पाण्यातून ही वाहनं ये जा करत आहेत. काही वेळानंतर जर पुराचं पाणी कमी नाही झालं तर हा महामार्ग देखील बंद करावा लागू शकतो, कारण गेल्या काही वेळापासून आम्ही या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आता या पुराच्या पाण्यामध्ये वाढ होताना पाहायला मिळते. आपण पाहू शकतो ही अवजड वाहनं या पाण्यामधून जात आहेत, छोटी वाहनं आहेत, अगदी टू व्हीलर देखील या पाण्यामधून जात आहेत. जीवघेणी कसरत आहे ही, जीवघेणा प्रवास म्हणावा लागेल. मात्र गेल्या दोन दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये जो काही पाऊस पडतोय या पावसामुळे या नद्यांना पूर आला आहे, अनेक नद्यांना पूर आला आहे. आपण जर पाहिलं तर तिकडे सीना नदीला पूर आल्यामुळे बीड नगर हा महामार्ग देखील बंद करण्यात आलेला आहे. गेवराई तालुक्यामध्ये देखील गोदावरी नदीला पूर आला आहे, विद्रुपा नदीला देखील पूर आलेला आहे. त्याचबरोबर इतर ज्या काही छोट्या मोठ्या नद्या आहेत त्यांना देखील पूर आलेला आहे. बीडमध्ये सिंदफणा नदी देखील, बिंदुसरा नदी देखील दुथडी भरून वाहते आणि आता सिंदफणा नदीनं या पुराच्या पाण्यामुळे आपलं पात्र बदललं आहे आणि अगदी सिंदफणा नदीच्या मुख्य प्रवाहापासून एक किलोमीटरापर्यंत हे पाणी येऊन पोहोचलेलं आहे. आणि काही वेळात जर हे पाणी कमी नाही झालं तर धुळे सोलापूर हा राष्ट्रीय महामार्ग देखील बंद करावा लागू शकतो. हा महा महामार्ग देखील प्रशासनाला बंद करावा लागेल. त्यामुळे आता या पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे, वाहतुकीवर परिणाम होतोय. त्यामुळे एकच मागणी होते की सरकारने देखील याकडे गंभीर्यानं लक्ष दिलं पाहिजे, शेतकऱ्यांच्या पिकाचा पंचनामा झाला पाहिजे आणि त्यांना देखील नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. कॅमेरा मुकुंद स्वामी, आप्पासाहेब मोहरकर, Lokasha टीव्ही, बीड.